समाज घडणार आणि आम्ही तो घडवणार. आपल्यावर अन्याय होतोय, आपण अत्याचार सहन करतात, पुरे आता. आपल्यासाठी कायदेशीर सल्ला, मार्गदर्शन व मानवी हक्क संरक्षण जनजागृती अभियान. आपले अधिकार आम्ही आपल्याला समजवणार. समतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, शोषणाविरुद्धचा अधिकार, शैक्षणिक न्यायालयीन दाद मागण्याचा अधिकार, बालकाचा बाल हक्क, शिक्षण हक्क आम्ही मिळवून देणार. आम्हाला हवी आहे तुमची साथ. चला क्रांती घडवूया. मानवी हक्क जागृती अभियानात सामील होऊया.
नमस्कार मित्रांनो, मी vikas kuchekar. आपण मागच्या व्हिडिओमध्ये मानवी हक्क म्हणजे काय हे आपण पाहिलेलं आहे. मुळात या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की मानवी हक्क हे माणसाला उत्तमरित्या जीवन जगण्यासाठी, त्याला प्रतिष्ठेनं आपलं जीवन जगण्यासाठी, त्याचा सदुपयोगी बुद्धीचा वापर करून आपलं जीवन उत्तमरित्या करण्यासाठी जे जे सर्व घटक आवश्यक आहेत या सर्व घटकांना आपण मानवी हक्क म्हणतो. आता आपण मानवी अधिकाराचा विचार ज्यावेळेस आपण करतोय त्यावेळेस मानवी अधिकारासंदर्भात ज्यावेळेस आपण गोष्टी बोलतोय त्यावेळेस अधिकार म्हणजे काय याही गोष्टीचा आपण विचार करायला हवा. आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये अधिकार म्हणजे काय हे आपण पाहत आहोत. अधिकार म्हणजे काय, तर हक्क म्हणजे स्वातंत्र्य किंवा हक्काची कायदेशीर, सामाजिक किंवा नैतिक तत्वे म्हणजे कायदेशीर प्रणाली होय. सामाजिक परंपरा किंवा नैतिक सिद्धांतानुसार लोकांना काय परवानगी आहे किंवा लोकांना काय देणं आहे याबद्दलचे मूलभूत घालून दिलेले नियम म्हणजे अधिकार आहे. आता हे अधिकार वापरत असताना मानवी हक्काची नेमकी सार्वत्रिकता आणि अविभाज्यता नेमकी काय आहे हेही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण जगाच्या पाठीवरती आपण कुठेही गेलात तर हे मानवी हक्क आपल्याला मूलभूतरित्या मिळाले जातात आणि म्हणून त्याची सार्वत्रिकता काय आपण हे समजून घेतली पाहिजे. तर मानवी हक्काची सार्वत्रिकता काय आहे, तर मानवी हक्क एक समान व सार्वत्रिक आहे. जगात सर्वत्र लोकांना कुठेही गेलात तरी मूलभूत मानवी हक्क दिले जात आहेत. त्यांना असलेल्या मूलभूत मानवी हक्काची कोणतीही किंवा कुणीही व्यक्ती स्वइच्छेने सोडू शकत नाही किंवा कुठलाही व्यक्ती तो स्वइच्छेने काढून कुणीही त्यांच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. हे मूलभूत मानवी हक्क आहे. आता याची अविभाज्यता काय आहे, तर मानवी हक्कांचे विभाजन करता येतं का, तर मानवी हक्कांचे विभाजन करता येत नाही. मानवी हक्क अविभाज्य आहेत. मानवी हक्क नागरी, राजकीय, सांस्कृतिक आणि सामाजिक, सांस्कृतिक परंपरेवरच आधारित आहेत सगळे.
परिणामी त्या सर्वांना अधिकार म्हणून समान दर्जा आहे आणि छोटा हक्क मोठा हक्क असं काही नाही. मानवी हक्कांचा कोणतीही श्रेणीबद्धता नाही याच्यातून हे स्पष्ट होतं. आणि म्हणूनच मानवी हक्कांचा परस्पर संबंध आणि परस्पर परावलंबन ह्याही गोष्टी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर मानवी हक्क हे परस्पर संबंधी आहेत. हक्क आणि कर्तव्य ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत, एकाच नाण्याच्या दोन बाजू आपण त्याला म्हणू शकतो. कर्तव्य पार पाडल्याशिवाय हक्काची प्राप्ती होत नाही. कर्तव्यानं जागृत झालेला समाज हाच खऱ्या अर्थानं हक्काचा हकदार बनतो. आणि म्हणूनच म्हटलं जातंय, हक्काची प्राप्ती बहुधा संपूर्णरित्या किंवा इतरांच्या हक्क प्राप्तीवर अवलंबून असते. म्हणून उदाहरणार्थ आरोग्याचा अधिकाराची प्राप्ती शिक्षणाच्या अधिकाराशिवाय किंवा माहितीच्या अधिकाराशिवाय प्राप्त होऊ शकते का? तर नाही. मानवी हक्काची संकल्पना जेव्हा आपण बघत असतो तेव्हा मानवी हक्कामध्ये मानवी हक्क हे सार्वत्रिक आणि अविभाज्य आहेत आणि सर्व समानता आहेत. मग याच्यात भेदाभेद करता येऊ शकतो का? म्हणूनच आज आपण याच्यामध्ये हेही पाहणार आहोत मानवी हक्कांची समानता आणि भेदाभेद. आणि म्हणून याची समानता जर पाहिली आपण तर धर्म, जात, लिंग, जन्मस्थान यासारख्या बाबींच्या आधारे राज्याला कोणत्याही व्यक्तीमध्ये भेदाभेद करता येत नाही. त्याचबरोबर सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या दुर्बल घटकांसाठी विशेष अधिकार त्या ठिकाणी राज्यांना देण्यात आलेले आहेत. आणि म्हणून राज्य हे अशा घटकांसाठी विशेष अधिकाराचा वापर करून त्यांच्या जीवन सुधारण्यासाठी विशेष तरतुदी करू शकतो किंवा विशेष त्यांना वेगळे अधिकार त्यांना देऊन किंवा विशेष सवलती देऊन त्या दृष्टिकोनातून शासन खऱ्या अर्थानं अशा मागास घटकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी वेगळ्या तरतुदी करू शकतो. आणि म्हणून या संबंधानंच या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण पाहतोय तेव्हा समाज हा एकरूप असला पाहिजे, समाजामध्ये समानता असली पाहिजे. आणि ही समानता कधी नांदू शकते? तर समानता ही खऱ्या अर्थानं समाजात असणाऱ्या बंधुभावावर आधारित राहू शकते. पण आजची जर आपली महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली तर महाराष्ट्राच्या परिस्थितीच्या आधारे आज आपल्याला अनेक व्यक्तींकडनं समाजामध्ये किंवा समाजाच्या जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करत आपल्याला दिसतंय, तेढ निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. किंवा आरक्षणाच्या नावाखाली, मागास घटक मागासपण सिद्ध करण्याच्या नावाखाली सामाजिक तेढ निर्माण होतानाही आपल्याला पाहायला मिळते. मग खऱ्या अर्थानं आपल्याला मानवी हक्कांची संकल्पना जेव्हा मांडतोय तेव्हा आपल्याला ही समाजातली बंधुता खूप महत्वाची आहे. आणि मग ही बंधुता म्हणजे नेमकं काय? तर बंधुता म्हणजे कोणताही भेदाभेद न करता सर्व लोकांविषयी आदर आणि प्रेमाची भावना असणे. हे भारतीय नागरिकांना एकोपाने राहावे, परस्पर संबंध विश्वास ठेवावा, देशाचा विकास साधावा, यासाठी बंधुता ही खऱ्या अर्थानं आपल्याला खूप महत्त्वाची बाब आहे. समाजाचा विकास खऱ्या अर्थाने या बंधुतेवरती आधारित असा हा विकास आहे. आणि म्हणूनच जर खऱ्या अर्थानं ही उद्दिष्ट आपल्याला साध्य करायची झाली का साध्य करता यावी म्हणून आवश्यक त्या तरतुदी संविधानात आपल्याला करताना संविधानकर्त्यांनी केलेले आहे. शासनाला त्यासाठी कायदे करण्याचे अधिकार आहेत. विषमता आणि शोषण नष्ट करून न्यायावर आधारलेल्या समाज निर्मितीचा ध्यास हा सरकारने घेतला पाहिजे, सरकारचं कर्तव्य आहे. संविधान हे अतिशय अनुकूल अशी निर्माण करून दिलेलं आहे संविधानकर्त्यांनी की भारतीय संविधानाला सामाजिक परिवर्तनाची साधन देखील संबोधलं जातं आणि म्हणून सर्व व्यक्ती मानव म्हणून समान आहेत. प्रत्येक मानवी व्यक्तीच्या अंगभूत प्रतिष्ठेमुळे वंश, लिंग, वय, धर्म, भाषा, त्याची वेशभूषा किंवा राहणीमान यावर आधारित कुठल्याही व्यक्तीची प्रतिष्ठा किंवा त्याचं राष्ट्रीयत्व ठरत नाही किंवा त्याच्यात भेदाभेद आपल्याला करता येत नाही. राष्ट्रीय किंवा सामाजिक मूळ, अपंगत्व किंवा मालमत्ता, जन्मस्थान यावर आधार कुठलाही भेदाभेद आपल्याला करता येत नाही. हे सगळे खऱ्या अर्थानं बंधुतेने राहावे, भेदाभेदाशिवाय समाज निर्माण व्हावा हीच खऱ्या अर्थानं मानवी हक्कांची संकल्पना आहे आणि तीच आपण समजून घेत आहोत. आणि हे समजून घेत असताना आपल्याला बंधुता म्हणजे काय, समानता म्हणजे काय आणि या समानतेवरती आधारित समाज कसा निर्मिती झाली पाहिजे याबाबतच्या आपल्या काय संकल्पना आहेत का, आपल्याला नेमकं काय वाटतंय हे नक्की या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपण मानवी हक्कांची संकल्पना मांडत आहोत, तर या संकल्पना मांडत असताना मानवी हक्काच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय वाटतं का हेही यामध्ये आपण कमेंट बॉक्समधून सांगा, व्यक्त व्हा, शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचवा. ज्या दृष्टिकोनातून मानवी हक्कांची संकल्पना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीच हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. नमस्कार.